भाळी कुंकुसवासिनी मोतियाने भांग भरी, भाळी कुंकुसवासनी मोतियाने भांग भरी, गोत्र पोत राखणी हो चरण दाखवे, गोत्र पोत राखणी हो चरण दाखवे, आज अंबिका हो चरण दाखवे, आज लक्ष्मी हो चरण दाखवे. पायी तोडी याचा भार पैंजनाचा झननकार, पायी तोडी याचा भार पैंजनाचा झननकार, दीनदया मा सोडी हो चरण दाखवे, दीनदया मा सोडी हो चरण दाखवे, आज अंबिका हो चरण दाखवे, आज लक्ष्मी हो चरण दाखवे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्रो, मी आज आलो आहे जालना शहरातील शा जालना शहराजवळील रेवगाव येथे. रेवगाव म्हणजे अंबड चौफुली ते मंठा चौफुली, अंब अंबड मंठा बायपासवर असलेलं अगदी पाच ते सहा किलोमीटर बेथल आणि जड्याची आई याजवळ असलेलं हे रेवगाव आहे. आणि येण्याचं कारण म्हणजे इथं जो ब्राह्मण समाजाचा जो घर आहे, जोशी महाराज, श्री जो विलासरावजी जोशी महाराज यांच्याकडे साधारण पाच ते सहा पिढ्यापासून या महालक्ष्म्या बसत असतात. सहा पिढ्याच्या महालक्ष्मी आहेत, पितळाचे मुकुट आहेत, अतिशय सुंदर या महालक्ष्म्या बसलेल्या आहेत. बारीक अंगकाठी आणि तिची ज जी महालक्ष्मीची घडण आहे ती सुद्धा पाच ते सहा पिढी जुनीच आहे. ही कशी तयार झालेली, कापसाची आहे का कागदाच्या लगद्याची आहे का अजून कशाची हे माहीत नाही, परंतु सहा पिढ्यापासून हे घराणं ह्या महालक्ष्मी समाजात आपण इथं बघू शकता की हे विलासरावजी जोशी आणि त्यांचे स्वर्गीय भाऊ सुनीलरावजी जोशी यांचं हे घर आहे आणि डाव्या बाजूला हा त्यांचं जुनं घर आहे. हे हे घरसुद्धा हे साधारण पाच ते सहा पिढ्याचं आहे. घरामध्ये थो छोटासा आड होता, जुनं पाच पिढ्याचं घर आहे. तर चला आपण आज बघूया जालना शहराजवळून जवळ असलेलं रेवगाव आणि रेवगाव येथे असलेला पितळी मुकुट असलेला साधारण पाच ते सहा पिढ्याच्या सहा पिढ्याच्या महालक्ष्मी. मित्रांनो, आपण हे बघू शकता की हे श्री विलासराव जोशी महाराज देवबाप्पा यांचं घर आहे. ही जी माडी आहे ही विलासराव जोशी महाराज यांची आहे आणि या माडीच्या अगदी समोरच असलेलं हे त्यांचं जातीय मकान आहे जुनं, जे त्यांचे आजोबा पंजोबा वडील जे राहत होते हे त्यांचं जुनं घर आहे. याच घरामध्ये या परिवाराचं आयुष्य गेलं. हे त्यांचं जुनं घर आहे, साधारण पाच पिढी जुनं असलेलं हे घर आणि या महालक्ष्मी आपण बघत आहोत.
जालना शहरातील रेवगाव रेवगाव येथे आज आपण आलेलो आहोत. जोशी परिवार यांच्या घरी आज आपण आलेलो आहोत आणि मी तुम्हाला आज पाच पिढ्याच्या महालक्ष्म्या दाखवत आहे. मित्रांनो, हा आहे जोशी परिवार. मित्रांनो, हा आहे जोशी परिवार. रेवगाव येथील जोशी परिवार. हा परिवार म्हणजे साधारण पाच ते सहा पिढ्यापासून या महालक्ष्मीची सेवा करत आहे आणि महालक्ष्मी सांभाळत आहे. मित्रांनो, आजकाल एक नवीन फॅड तयार झालेलं आहे की जुन्या महालक्ष्म्या झाल्या म्हणून त्या बदलायच्या, नवीन घर झालं म्हणून जुन्या महालक्ष्म्या विसर्जन करायच्या आणि नवीन महालक्ष्म्या घेऊन यायच्या, किंवा घरामध्ये जर कोणी व्यक्ती वारला तो सुतकाच्या महालक्ष्म्या म्हणून नाव ठेवायचं आणि नवीन महालक्ष्म्या या घेऊन यायच्या. परंतु आप मी सांगू इच्छितो, हे सगळा रॉंग नंबर आहे की घरामध्ये सुतक पडलं आणि महालक्ष्म्या बदलायच्या, विटाळ पडला नवीन घर बांधलं म्हणून महालक्ष्म्या प बदलायच्या. घरातील व्यक्ती जेव्हा मयत पावतो तर त्याच्या नावाचं घर असलेलं चालतं, आणि त्याच्या नावाचं वावर चालतं, तिची प्रॉपर्टी चालती, बँकेचे पैसे चालते आणि महालक्ष्म्या चालत नाही का? अतिशय सुंदर पद्धतीने या महालक्ष्म्या या जोशी परिवाराने बसवलेल्या आहे. जोशी परिवारातील मूळ पुरुष म्हणजे दगडूजी भट आणि स्वर्गीय दगडूजी भट, त्यानंतर स्वर्गीय अंबादासरावजी, त्यानंतर स्वर्गीय नानासाहेब त्यांचा म नातू, आणि त्यानंतर स्वर्गीय सु सुधाकररावजी हा पंतू आणि श्री विलासरावजी हा खापरपंतू आणि त्यानंतर अर्णव. म्हणजे दगडूजी भट यांच्या साधारण ह्या सहा पिढ्या झालेल्या आहेत. पिढी जात राहत असलेला हा परिवार या रेवगावमध्ये असलेला नामीवंत परिवार आहे.
जुनं ते सोनं जसं आपण म्हणतो त्याच पद्धतीच्या या महालक्ष्मी आहे. अतिशय सुंदर रेखीव अशा या आपण महालक्ष्मी बघत आहोत.
विलास सुधाकरराव जोशी, रेवगाव. हे आमच्या महालक्ष्म्या सहा पिढ्याचे आहे. माझे खापरपंजोबा दगडूबा भट, नंतर अंबादासराव, नंतर नानासाहेब, नंतर सुधाकरराव, नंतर सुनील, नंतर विलास, नंतर अर्णव, वैभव, गोपाल, गणेश असा आमचा सहा पिढ्याचा कार्यक्रम आहे. आमचा सहा पिढ्यापासून आम्ही महालक्ष्मी सेवा करतो. रेवगाव इथून पुरातन रहिवासी आम्ही. देवाची सेवा करण्यात आमचं आयुष्य पूर्ण चालू आहे. आम्ही सहा पिढ्यापासून देवाची रोज द दररोज सेवा करतो. तीन दिवस यथासांग आमचा कार्यक्रम असतो. तीन वेळेस पूजा असते देवाची. त्या यात यात सगळं पूर्ण घर सुट्टी घेऊन पूर्ण घरी राहतो आम्ही. देवा सेवा करायला सगळे सुट्ट्या गिट्ट्या घेऊन पूर्ण घरी येतात. पुण्याचा मुलगा गिलगा त्याची आई सर्व इथे घरी येतात. पुण्याला पण आमचा एक मुलगा तो पण इथे येतो. आमची जमीन त्यांची पिढी जात पाच पिढ्या जमीन पण आम्हाला त्यांनी दिली. पूर्ण आम्ही सेवा करण्यातच करतो. गावामध्ये माझ्या आजोबा आजोबा समाधीची कृपया गावामध्ये नानासाहेब व सुभद्राबाई यांची माझी आजोबा आणि आजी समाधी आहे.
नाव सांगा, नाव.
याकरता दर्शनाला आले तर किल्ला पूर्ण पूर्ण निश्चय पूर्ण होऊन जातो त्यांचं की सेवा जर केली तर. दर्शन घेतलं मनातील पूर्ण इच्छा पूर्ण होऊन जाते माणसाची. महालक्ष्मी दर्शन जर घेतलं मनातली पूर्ण इच्छा संपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जाते माणसाची. जे मनाला ठेवून ते फळ प्राप्त होऊन जातं. जय महालक्ष्मी माता.
मित्रांनो, हे आहेत नानासाहेब जे जोशी, स्वर्गीय नानासाहेब जोशी यांचा मृत्यू साधारण अकरा पाच एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झालेला आहे आणि त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे स्वर्गीय सुभद्राबाई नानासाहेब जोशी यांचा मृत्यू पंधरा पाच एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झालेला आहे. याच दाम्पत्याची समाधी आपल्याला गावामध्ये बघायला मिळते. नानासाहेब यांचे चिरंजीव म्हणजे स्वर्गीय श्री सुधाकरराव नानासाहेब जोशी, श्री वेदशास्त्र संपन्न सुधाकरराव नानासाहेब जोशी. त्यानंतर त्यांच्या बहीण स्वर्गीय सौ ताराबाई हरिहररावजी जोशी. सुधाकररावजी जोशी यांचे चिरंजीव म्हणजे कैलासवासी श्री सुनील सुधाकरराव जोशी. त्यानंतर स्वर्गीय प्रमोद सुधाकररावजी जोशी.
महालक्ष्मीची मूर्ती ना आपल्याला ती परंपरागत असते, ती मूर्ती बदलता येत नाही. आमच्या जशा सहा पिढीपासून महालक्ष्मीची मूर्ती आहे. मूर्ती आपल्याला थोडंफार भंग झाल्याशिवाय बदलता येत नाही. परंपरागत असते ही गोष्ट, बदलणं चांगलं नाही. ती थोडीफार मूर्ती भंग झाली तर बदलू शकतो. नवीन घराचा त्याचा काही विषय येत नसतो त्याच्यात. जे परंपरागत ते ठेवावं लागत असतं. महालक्ष्मीचा आशीर्वाद आपला कायमचा असतो. पूर्व पूर्वापार असतं ते. पूर्वजांनी सांगितल्यामुळं आपल्याला बदलायची काही आवश्यकता नाही. जर मूर्ती भ भंग झाली तर बदलायची, नाही तर बदलायची काही आवश्यकता नाही. महालक्ष्मीचा सात पिढ्याचा आपला आशीर्वाद असतो. महालक्ष्मी आशीर्वादानं सगळं आपलं प्रपंच चालतो माणसाचं. प्रपंच संसार हे देवाच्या हातात अवलंबून आहे सगळं आपलं.
रेवगावमध्ये आपण या जोशी परिवाराच्या या महालक्ष्म्या बघितल्या आणि त्यांची परिवाराची पार्श्वभूमी जाणून घेतली. त्यांचे आजोबा, पंजोबा, त्यांचे वडील यांची सर्वांची पार्श्वभूमी जाणून घेतलेली आहे. नक्की मित्र, आपण जर आपली येण्याची इच्छा असेल तर नक्की या जोशी परिवाराकडे या आणि या पाच पिढ्या महालक्ष्मीचे दर्शन घ्या.